नमस्कार, Rasika's recipe Marathi तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज आपण बनवणार आहोत काय, तर आज मी आणले आहेत मार्केटमधून मस्त ताजे असे पापलेट. आणि पापलेटपासून जनरली आपण घरात जे रस्सा बनवतो घरी, तो मसाला घालून किंवा सुकं खोबरं घालून मी नेहमी बनवत असते, पण यावेळेस मी ओल्या खोबऱ्याचा वापर करणार आहे. अगदी सोप्या पद्धतीने पटकन आणि टेस्टी एकदम सुंदर चव लागते, तुम्ही नक्की करून बघा. तर सर्वात प्रथम आपल्याला एक वाटण बनवायचं आहे. त्या वाटणासाठी लागणार आहे आपल्याला ओलं खोबरं. मी एक वाटी ओलं खोबरं घेतले. याच्यामध्ये आपल्याला जसं तिखट हवं आहे त्याप्रमाणे मी याच्यामध्ये 4 मिरच्या घेतलेल्या आहेत. लसूण मात्र भरपूर प्रमाणात घ्यायचं आहे आपल्याला. आणि मग भरपूर अशी कोथिंबीर, बघा मी किती कोथिंबीर घेतलेली आहे, कारण आपल्याला बनवायची आहे ग्रीन करी. आणि याच्यामध्ये अर्धा इंच टाकायचं आहे आपल्याला आलं आणि याचं एक बारीक असं वाटण बनवून घ्यायचं आहे, थोडं थोडं पाणी ॲड करून. आता बघा आपलं जे वाटण आहे त्याचा कलर बघा किती सुंदर आला आहे, कारण की आपण ह्याच्यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर घातली होती. तर हे वाटण झालेलं आहे रेडी. आणि करूया चला पुढची तयारी की ग्रेव्ही आपल्याला कशी बनवायची. सो ग्रेव्ही बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे सर्वात प्रथम तेल. तर तेल ह्याच्यामध्ये थोडंसं प्रमाण जास्त टाकावं तर छान अशी करी होते, पण नसेल जमत तर तुम्ही कमी टाकलं तरीही चालणार आहे. मी याच्यामध्ये जवळजवळ एक 5 पळी तेल टाकलेलं आहे. याच्यामध्ये जाणार आहे आपल्याला फोडणी द्यायची मेथीची. जे मेथीचे दाणे असतात त्याची आपल्याला फोडणी द्यायची, ती तडतडून द्यायची, पण करपवायची मात्र नाही. तडतडल्यानंतर त्याच्यामध्ये टाकायची आपल्याला हिरवी मिरची 2 आणि कढीपत्ता टाकायचा आहे भरपूर. आणि मस्त असा कढीपत्त्याचा वास सुटला पाहिजे, अशी फोडणी छान खमंग बसली पाहिजे. आणि कढीपत्ता तडतडला पूर्णपणे की मग आपल्याला याच्यामध्ये टाकायचे थोडंसं अर्धा चमचा आपल्याला हिंग टाकायचे. हे टाकल्यानंतर ह्याच्यावरतीच आपल्याला टॅमॅटो टाकायचा आहे. सो टॅमॅटो वगैरे आधीच कापून ठेवायचे, आपल्याला सगळी तयारी करून ठेवायची, म्हणजे फोडणी अजिबात खाली करपणार नाही, कारण की मेथीचे जे दाणे आहेत ते अजिबात करपू नये. जर करपले थोडेसे तर त्याला मग छान असा त्या रश्श्याला जो छान जो फ्लेवर यायला पाहिजे तो नाही येणार, तर कडवट लागेल थोडंसं. आणि व्यवस्थित आपली फोडणी वगैरे बसल्यानंतर टॅमॅटो थोडासा आपला स्मॅश होईल, आपला नरम पडेल तिथपर्यंत आपल्याला टॅमॅटो शिजवून घ्यायचा आहे. आणि नंतर आपण जी ग्रेव्ही ही ग्रीन कलरचं जे वाटण तयार केलेलं आहे हिरवं, ते आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे. आता हे वाटण आपल्याला व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे एक 5 ते 7 मिनिटासाठी मीडियम फ्लेमवरती. हे बघा कलर एवढा सुंदर आलेला आहे. ह्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा आपण इतर कलर म्हणजे त्याला छान हिरवा कलर यावा म्हणून आपण नाही ॲड केलेला आहे, पण कोथिंबीर मात्र जी होती ना ती ताजी गावठी पण होती आणि फार छान वास येत होता त्याला, आणि त्यामुळे हिरवा कलर त्याला हिरवागार रंगाची कोथिंबीर होती, त्यामुळे वाटणही सुंदर झालेलं आहे आपलं. आणि याच्यामध्ये आपण चवीपुरतं मीठ टाकून एक 5 ते 7 मिनिटासाठी शिजवून घ्यायचे.
ते छान असं शिजल्यानंतर मग आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी टाकायचे आणि पाणी टाकल्यानंतर आपल्याला जेवढं पातळ हवं आहे त्या प्रकारे आपण याची जसं जाडसर पातळ आपल्याला हवं आहे त्याप्रमाणे आपण पाणी इथे ॲड करायचं. खूप जास्त पाणी ॲड करू नका, कारण की मासे शिजायला खूप काही वेळ लागत नाही. एक 5 ते 7 मिनिटांमध्ये आपले पापलेट शिजून मोकळे होणार आहेत, त्यामुळे खूप काही पाणी याच्यातलं आटणार नाही, म्हणून एक बेताचंच पाणी टाकायचं. पाण्याला आपल्याला उकळी घ्यायची, पण उकळी येण्या अगोदर याच्यामध्ये टाकायची आपल्याला चिंच. तुम्ही कोकम टाकलं तरीसुद्धा चालणार आहे. चिंच टाकायची आहे आणि छान अशी उकळी येऊन द्यायची. एक दणदणीत उकळी आली की मग याच्यामध्ये आपण जे कापलेले फिश आहे, जे पापलेट आहे ते आपल्याला याच्यामध्ये सोडायचे आहे. अशा प्रकारचा हा जो रस्सा आहे ना अतिशय टेस्टी आणि सुंदर, एवढा खूपच म्हणजे खूपच छान लागतो. तुम्ही एकदा नक्की करून बघा. आपलं फिश जे आहे ते शिजतंय छानपैकी, तोपर्यंत चॅनलला पटकन सबस्क्राईब करून घ्या. बघा जो रस्सा आपण बनवलेला आहे, जी ग्रीन करी आपण बनवलेली आहे ती खूपच सुंदर, वास तर एवढा मस्त येतोय ना फोडणीचा वगैरे, एवढा सुंदर वास येतोय की छानच. आता आपण सर्व करूया आणि अगदी ही रेस्टॉरंट स्टाईल होते, रेस्टॉरंटपेक्षा सुद्धा चांगल्या प्रकारे ही आपली घरच्या घरी बनते. तर सुंदर अशी करी झालेली आहे रेडी, पॉपलेट ग्रीन करी, आणि त्याच्यासोबत ठेवलेली आहे मी भाकरी. तर व्हिडिओ जर आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा. आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.